नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. 2024 साल हे वेगवेगळ्या विषयांवरचे मराठी चित्रपट घेऊन येत आहे आणि आज आपण बघितलं तर मराठी चित्रपटांनी आशयघन असे अतिशय दर्जेदार विषय मांडलेले आहेत आणि 2 ऑगस्टला लाईफ लाईन नावाचा एक नवा कोरा चित्रपट येतोय. तुम्हाला अंदाज आला असेल की लाईफ लाईन म्हटल्यानंतर जीवन, मृत्यू याच्याशी काहीतरी संबंधित असेलच आणि या ट्रेलरवरून आम्हाला आत्ता कळलेलं आहे की यामध्ये शर्मिला शिंदे, सुप्रसिद्ध अभिनेत्री शर्मिला शिंदे आता आमच्यासोबत आहेत आणि ती या चित्रपटात एका सर्जनची भूमिका करते. तुझं स्वागत आहे शर्मिला.
Thank you, thank you so much.
Sharmila, तुला कायमच वेगवेगळ्या भूमिकातनं बघत आलो आहे. सफरचंदसारखं नाटक असेल, टीव्हीवरच्या मालिकेत सुद्धा तुला बघत असतो, पण आता चित्रपटातनं लाईफ लाईनमध्ये सर्जनची भूमिका करताना नेमकं काय वाटतंय?
खरं तर मला खूप अभिमान वाटतोय की मी एक डॉक्टर, एक सर्जन प्ले करते आहे, कारण डॉक्टर होणं खायचं काम नाही आहे आणि त्यात जेव्हा ॲक्टर म्हणून तुम्हाला एका सर्जनची भूमिका मिळते तेव्हा तर म्हणजे I think सगळ्या रोल्ससाठी सगळ्यांना, सगळ्या कलाकारांकडे आपण बघत नाही. जर इतका महत्त्वाचा रोल असेल आणि त्यासाठी आपली निवड झाली आहे तर नक्कीच काहीतरी कुठेतरी माझं काम पोचलं आहे म्हणून मला अप्रोच केलं गेलं आहे. त्यामुळे मला खूप छान वाटतं की मी सर्जन प्ले करते आहे आणि आम्ही लाईव्ह खऱ्या हॉस्पिटलमध्ये हा सिनेमा शूट केला. तिथे मी जेव्हा ते कपडे चढवले, सर्जरीसाठी जेव्हा सर्जनचे कपडे चढवले तेव्हा मला खूप छान वाटलं. आणि एक किस्सा आहे खरं तर खूप छान, त्यातनं गोष्ट कळेल की काय मला भीती वाटते म्हणून मी जरा हे करत होते. पण मी जेव्हा सर्जरी करायला आत शिरले तेव्हा ज्या लहान मुलावरती मी सर्जरी करते तो रडायला लागला होता. त्याला इतकं खरं वाटलं होतं ते. तर ती एक मजा आहे खरं तर, पण ती एक लहान मुलाकडून मिळालेली पावती की हां तुम्ही सर्जन वाटताय. <laughs> तर ते मला आठवतं आहे. आणि खूप सिरियस विषय आहे, महत्त्वाचा विषय आहे. आणि आत्ता इकडे खूप सारे डॉक्टर्स पण आलेले आहेत, त्यांच्याबरोबर मी संवाद साधते आहे आणि नवीन नवीन काय मेडिकल सायन्समध्ये आत्ता बदल घडलेले आहेत सगळं त्यांच्याकडून कळतं आहे. त्यामुळे फक्त सिनेमा नाही आहे, फक्त एंटरटेनमेंट नाही आहे, पण एक जबाबदारी आहे, त्याची जाणीव होते ह्या सगळ्यांना भेटल्यावर. तर खूप मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर ठेवली दिग्दर्शकाने आणि बघू आता ती कितपत मी पेलली आहे, पण मला खूपच छान वाटलं या सिनेमामध्ये काम करून. <laughs>
Thank you Sharmila. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की टीव्हीवरती काम करणं, रंगभूमीवर काम करणं आणि चित्रपटासारख्या मोठ्या स्क्रीनवर काम करणं या तीन माध्यमांमधला जो फरक आहे त्यातलं तुला जवळचं वाटणारं माध्यम कोणतं? म्हणजे प्रश्न कठीण आहे पण उत्तर सोपं देऊ शकतेस.
खरं सांगायचं तर अभिनय हा अभिनय आहे. माध्यम चेंज झालं, थोडं टेक्निकॅलिटीज बदलतात डेफिनेटली, पण जवळचं माध्यम मी जेन्युइनली सांगेन, मी उगाच आपलं आता मी तुमच्याशी बोलते म्हणून काहीतरी एक छान उत्तर द्यायचं म्हणून देणार नाही, पण डेफिनेटली टेलिव्हिजन, कारण टेलिव्हिजन पासून माझी सुरुवात झाली आणि टेलिव्हिजननी मला बरंच काही दिलं आहे. पण एक कलाकार म्हणून मला सगळ्या मीडियम्समध्ये काम करायचं आहे आणि नाटक करण्याची मजा वेगळीच आहे डेफिनेटली. पण जवळचं प्रश्न हा होता की जवळचं कुठलं आहे, तर डेफिनेटली जवळचं माध्यम हे टेलिव्हिजन आहे. पण मला काम जर कुठे करायला आवडते असं विचारलं तर मग मी स्टेज म्हणेन.
या चित्रपटाच्या निमित्ताने अशोक सराफ, त्याचप्रमाणे जयवंत वाडकर, माधव अभ्यंकर अशा दिग्गज कलावंतांबरोबर काम करण्याची संधी मिळाली, त्याविषयी.
माझ्या मनात एक खंत आहे की अशोक मामांबरोबर मला स्क्रीन शेअर नाही करता आली, कारण आमचे एकत्र सीन्स नाही झाले. बट माझं जे कॅरेक्टर आहे ते अशोक मामांच्या कॅरेक्टरच्या खूप जवळचं क्लोज कॅरेक्टर आहे, त्यामुळे मी त्यांच्याविषयी नक्कीच बोलते माझ्या सीन्समध्ये, पण त्यांच्याबरोबर सीन नाही करता आला आहे. ती एक खंत आहे. पण I am sure की सगळे जेव्हा स्क्रीनवर बघतील आम्ही एकत्र कसे दिसणार आहोत ते मी सांगणार नाही आहे, पण आम्ही दिसणार आहोत तुम्हाला एकत्र. I hope की पुढे एखाद्या सिनेमामध्ये त्यांच्याबरोबर काम करता येईल. बाकी माधव सरांबरोबर माझा सीन होता आणि डेफिनेटली सगळे दिग्गज कलाकार, इवन ह्याच्यामध्ये हेमांगी आहे किंवा संध्या कुटे आहेत आणि जयवंत वाडकर सर आहेत, सगळेच दिग्गज कलाकार आहेत आणि सगळ्यांबरोबर काम करून खूप छान वाटलं, खूप शिकायला. दरवेळी आपण जेव्हा नवीन कलाकारांबरोबर काम करतो काहीतरी शिकायला मिळतं आणि जेव्हा असे कलाकार असतात तेव्हा तर खूप जास्त शिकायला मिळतं. तर काहीतरी छान घेऊन मी जाणार आहे. तुम्हाला तर खूप चांगला संदेश देणारच आहे सिनेमा, पण एक कलाकार म्हणून मी खूप काही घेऊन जाणार आहे.
तुझ्या चित्रपटाला शुभेच्छा आणि तू म्हणालीस तसं अशोक मामांबरोबर भविष्यात तुला काम करायची संधी मिळो ही आपण सदिच्छा देऊया. आपल्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल स्वामी कृपा क्रिएशन्सला आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. All the best.
Thank you.